So hi guys, A J Life चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गाईज, आज अ, मी जातो आहे कणकवलीमध्ये. मी आहे, यश पण आहे आणि पप्पू दादा. यश वगैरे यायचे आहेत. पप्पू दादाला पण कॉल केला आहे, आला. हा बघा यश काय काय. सो आता आम्ही जातो आहे कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये कशासाठी जातो आहे ते तुम्हाला पुढे सांगतो. सो चला जाऊया. पॉवर बँक आधी यश येऊ दे, यशीला आला की मग जातो आम्ही. चला भेटाया पुढे. काय जातो आम्ही बघा, जरा गाडी वॉशिंगसाठी इथे लावली आहे. आपला किरण भाई यायचा आहे, यश पण आला आहे. सो आता आपण जाऊया जरा त्या गॅरेजमध्ये आपल्या. बघा पप्पू आता चल नाही जाऊया गॅरेजमध्ये बस. परवा दिवशी तिथलं हो, उन्हाळा ना आता खराब होता आपलं. हे बघा, काय गाडीचं काम बी मासात तर या गॅरेजमध्ये यावा. आपली ओळख आहे, माझं नाव सांग, करून देतले. हा असं गाडीचं काम केलं जातं. आपलं किरण भाया. चल किरण, गाडी चांगली धुतलंस आमची, त्यामुळे मंडळ आपला आभारी हा. हे आपलं किरण, याच्याकडे गाडी धुऊ घ्यावा कधी हो, हायवेकच गॅरेज हा भवानी म्हणून. सो आता चला आम्ही जातो. किरण व्हिडिओ बघा, चल thank you. चल हो ना, काय म्हणतो? सो गाईज, आता आम्ही बघा रेल्वे स्टेशनला आलो आहे, आपलं कणकवली रेल्वे स्टेशन. पप्पू आदा आहे, यश आहे आपला. सो आता आपण जाऊया वरती. वरती म्हणजे का जातो आहे, कारण आपले आज भाऊ येतं आपलं एक, रुपेश भाई.
थंय रेडो थांबाय जरा भेटतंय.
<laughs> हा हॅलो, छे मारते काय?
तोंडात बघित राहू माझ्या.
सो जाऊया. हे बघा आपलं कणकवलीचं रेल्वे स्टेशन. जाऊया वर, भावाक घेऊया. भावाकडे सामान जरा जास्त हा, प्रमाणाच्या बाहेर सामान हा, म्हणून आम्ही जरा आज फोर व्हीलर आणलो, नाही तर कधी मी फोर व्हीलर आणूचही नाही इकडे एकट्यासाठी. चिप्स खाऊन झाले, आता आम्ही नवीन पदार्थ एक घेतलो.
नवीन म्हणजे तसं जुनं जा, म्हणजे आम्ही आता हय घेतलं, मोदक घेतला हो.
नवीन करू मोदक ते मग किती
किती रुपये?
पन्नास आहे की एवढे मग पण खाऊची इच्छा म्हणून घेतला.
पन्नास. हा ते पण आलं इलो रुपया गाणूक म्हणून खावचा नाही तर.
मग सगळे पैसे रुपल्याकडनं वसूल करूचे होय.
यश का तुझा म्हणणं काय हा? कशा बोल ना.
ते एका माणसाची आठवण येतात.
होय रे, स्नॅप टाक. ट्रेन खायची
हे कुकर मारता ट्रेन
माल डब्या. सो चला आता मोदक खातो, भेटूया नंतर. गाईजी बघा खूप वेळानंतर ट्रेन आली आहे. आम्ही तीन वाजता निघालो आणि आता वाजले किती बापा आता? किती?
सहा.
सहा वाजले. तीन तास आम्ही गाडीत उतलो, त्यामुळे तरी टाइमपास तेवढं तरी झालो. नाहीतर जर तीन वाजता निघा आणि इतक्या वेळ थांबायचा तर बरोबर आहे रे, पण गाडी धुवायची होती म्हणून वेळ झालो.
मी तुका सांगत होते झोपण व्यवस्थित झालं.
म्हटलं लवकर जाऊ. पाचचं टायमिंग आलं इथलं, म्हटलं साडेपाचपर्यंत येत, तर सहा वाजवल्यान. आता ही ट्रेन इली हा, तर भाव बघूया खय हा तो. भेटाया तुमका डायरेक्ट पुढे. सो काय ते बघा ट्रेन इली आता, भावाक शोधूया आम्ही खय खय खय. तो बघ तो बघ तो बघा तो बघा तो ह्यो बघा.
ह्यो बघ
हाय कर हाय कर हाय कर. खय जातो लय मला पुढे जाऊ.
सांगितलं गाव काय विचारा शॉर्टचे करा.
खय इलो ते बघ. <laughs> चल आता ते पिशवी काढूक मदत करतलो कशी. ते बघा सामान विमान घेतलं पप्पा घेतलं आपल्या भाषेत एक ट्रॉफी. या घे धर.
नाही नाही माझं एकच
आता जाऊया खाली. चला भेटूया आता डायरेक्ट गाडीत भेटते गाडीत. आता आम्ही रेल्वे स्टेशनवरून इकडे आलोय, जरा ते ट्रॉफींवरचे नाव वगैरे लिहायचे आहेत, सो त्यासाठी. सो आता तो आपला स्वप्नील भाई करणार. तर त्याची साईज वगैरे घ्यायची आहे, तर साईज वगैरे घेता.
सन्मान चिन्ह.
काय माहिती का काय समजना त्याच्यात.
ही अशी ट्रॉफी आहेत,
काय
एक नंबरचे दोन नंबरचे तिकडे आहेत, ते नंतर दाखवतोय.
गुलाबीचं पण आणलं.
आधी ह्याच एवढाच. सो पप्पा आता काय म्हणता?
थांब थांब थांब.
हम्म.
सो काय जात आहे बघ, आम्ही बुद्धविहाराकडे पोचलो आहे, ट्रॉफी वगैरे आणले.
हे बघा, ठेवलं नाही, हे ट्रॉफी ठेवलं. आता तुटला हा नाही, आता जातो घरी डायरेक्ट, कारण कपडे जरा चेंज करतो. सो गाईज, आता आम्ही पोचलो, ट्रॉफी वगैरे ठेवले, तर लॉक लावा.
कापसान कापसान. लॉक म्हणजे चावी काढून घे.
सो आता आम्ही जातो घरी. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर प्लीज लाईक करा.
ते काय करतात?
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता आपले मॅचचे व्हिडिओ येणार आहेत.
अरे यश, नंतर बघ ये.
म्हणजे आता आपले चोवीस, पंचवीस, सव्वीसला मॅच आहेत, सो त्याचे व्हिडिओ येणार आहेत. सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सो चला आता जाऊया घरी. टाटा. ए, टाटा कर, ए टाटा कर, ए पप्पा टाटा कर, अरे टाटा कर आपले टाटा.
आता ओला
राज टाटा कर, यश
उद्या दुपारी संध्याकाळी चालू कर.
चला टाटा.